Hello everyone, welcome to back my YouTube channel. मी लक्ष्मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे 2 in 1 मशीनचं किंवा पिको -फाॅल मशीनची सुई आणि शेटलची सेटिंग कशी करायची. ठीक आहे, काय होतं आहे, ज्यावेळेस तुम्ही शिलाई करत असता अशा वेळेस सारखं सारखं शिलाई केल्याने, मशीनला सारखं सारखं काम दिल्याने मशीनमध्ये दोरा, शेटलमध्ये दोरा अडकण्याची शक्यता जास्त असते आणि त्यामुळे मशीन काम करणं थांबवते. किंवा जर थोडासा किंचितचा जरी दोरा अडकला, साधी धूळ जरी अडकली ना तरीसुद्धा मशीन काम करत नाही. मग तुम्हाला काय करायचं आहे, जर तुमची मशीन काम करत नसेल, चाक जाम झाला असेल तर तुम्हाला ते शेटल ओपन करायचं आहे. आता ही माझी 2 in 1 किंवा पिको फॉलची मशीन आहे. पिको फॉल करताना सुद्धा बऱ्याचदा शेटलमध्ये दोरा अडकतो, बरोबर. मग आता ते शेटल कसं खोलायचं आणि कसा दोरा काढायचा हे मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओमध्ये स्किप करू नका, शेवटपर्यंत नक्की पहा. आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला आणि बेल आयकॉन प्रेस करा, कारण मी असेच महत्त्वाचे व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत असते आणि ते तुम्हाला तुमचं त्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. ठीक आहे एव्हरीवन, तर इथं तुम्हाला मी मशीन वगैरे दोरी वगैरे काढून घेतलेली आहे आणि मशीन अशा प्रकारे तुम्हाला उचलायची आहे. प्रत्येक वेळेस तुम्हाला पाट्यावरून मशीन खाली घ्यायची काही गरज नाही. इथं तुम्ही पाहू शकताय अशा प्रकारे तुम्हाला मशीन उचलायचे आहे. ते दोन स्क्रू असतात. आता याच्यावरती मी थोडासा डिटेलमध्ये शॉर्ट्स व्हिडिओ अपलोड करते की मशीन कसा उचलायचा. ठीक आहे, ठीक आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला मशीन उचलायची आहे. इथं तुम्ही पाहू शकताय शेटलमध्ये दोरा अडकलेला आहे आणि शेटलच फिरत नाही आहे, थोडं थोडंसं जड घेते, त्यामुळे माझी मशीन वर्क करत नव्हती, काम करत नव्हती. म्हटलं मग चला शेटल पण साफसफाई करून घेऊया किंवा त्यामधून दोरा वगैरे काढून घेऊया आणि तुमच्यासोबत पण व्हिडिओ शेअर करावा या उद्देशाने मी व्हिडिओ बनवलेला आहे. तर तो जो वरती एक स्क्रू असतो तो स्क्रू तुम्हाला काढून घ्यायचा आहे. ठीक आहे, तर एव्हरीवन मी तुम्हाला सांगू इच्छिते, शिलाई मशीनची म्हणजे जी साधी शिलाई मशीन असते त्या शिलाई मशीनची आणि 2 in 1 machine किंवा पिको -फाॅल मशीनची सेटिंग वेगवेगळी आहे. ती सुईची असो, शेटलची असो किंवा सिस्टीम असो, सगळी काही या दोन्ही मशीनची सिस्टीम ही वेगवेगळीच आहे. ठीक आहे, अगदी जवळजवळ 50 ते 70% मशीनची सिस्टीम वेगवेगळीच असते. ओके, आता शिलाई मशीनची सुई कशी बसवायची, शेटल कसं बसवायचं किंवा टेन्शन कसं बसवायचं यावरती मी बरेचसेच व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. जर तुमची नॉर्मल शिलाई मशीन असेल तर तुम्ही त्याच्यावरती जाऊन पाहू शकता. आता इथं माझी 2 in 1 किंवा पिको -फाॅल मशीन आहे, त्याची मी तुम्हाला सेटिंग सांगत आहे सुई आणि शेटलची. ठीक आहे, तर जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका. मी परत एकदा सांगते, लाईक करायला, सबस्क्राईब करायला पैसे लागत नाहीत. Please subscribe me, like me. ठीक आहे, तर इथं तुम्ही पाहू शकताय तुम्हाला काय करायचं आहे, शेटल ओपन करून घ्यायचं आहे. त्यामध्ये दोरा वगैरे अडकला असेल तर तो दोरा वगैरे काढून घ्यायचा. आता माझ्या शेटल इथं मशीनच्या शेटलमध्ये दोरा अडकला होता, तो दोरा मी काढलेला आहे. ठीक आहे, आणि आता काय करायचं आहे तुम्हाला, शेटलमध्ये तो स्क्रू जो आहे तो बसवून घ्यायचा आहे. एव्हरीवन मी सांगू इच्छिते, मशीनची स्वच्छता ठेवायची म्हणजे असा प्रॉब्लेम क्रिएट होत नाही. आता इथं जर समजा असं दोरा जर तुम्हाला नाही निघाला, थोडंसं जरी शेटल फिरवून किंवा एक स्क्रू काढून जर नाही निघाला तर ऑलरेडी अजून त्याला एक छोटे छोटेसे 3 स्क्रू असतात, ते पण लूज करायचं, मग ते निघतं. आता माझ्यामध्ये कसं, माझ्यावरतीच म्हणजे मी वरती दोरा काढल्यानंतरच ते लूज झालं. ठीक आहे, त्यामुळे मी इथंपर्यंतच काढून म्हणजे स्वच्छता करून घेतलेली आहे. जर समजा तुमचा असं करून पण जर दोरा निघत नसेल तर मग मात्र तुम्हाला ते बाकीचे 3 स्क्रू काढायचे आहेत. छोटेसेच असतात, त्याची सिस्टीम खरंच खूप म्हणजे खूप कन्फ्यूज करते, त्यामुळे लक्षपूर्वक करायचं आहे. त्यावरती मी परत व्हिडिओ बनवेन कारण त्याला खूप वेळ लागतो. ठीक आहे, तर अशा प्रकारे तुम्हाला सुई आणि शेटलची इथं तुम्ही पाहू शकताय सेटिंग करायची आहे. मी कशा प्रकारे शेटल तिथं जॉईन केलं आहे तसंच तुम्हाला करायचं आहे आणि कशा प्रकारे स्क्रू जॉईन केलेला आहे तसाच तुम्हाला स्क्रू पण जॉईन करायचा आहे. ठीक आहे, आता त्यानंतर मी तुम्हाला बॉबिन बसून दाखवते. सुई आणि शेटलची सेटिंग एकदम परफेक्ट झालेली आहे. जर तुम्ही काळजीपूर्वक पाहिला तर नक्कीच तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल आणि जर मध्ये मध्ये स्किप करून पाहिला तर मग तुम्हाला काही याची माहिती समजणार नाही. तर अशा प्रकारे आता मी वरती मशीन ठेवून घेते, अगदी सावकाश रीतीने ठेवून घ्यायचं. ठीक आहे, तर इथं तुम्ही पाहू शकता मी मशीन व्यवस्थित लावून घेतलेली आहे आणि ह्या 2 इन मशीनची जे काही व्यवस्थित माहिती मी शेअर केलेलीच आहे, तुम्हाला पाहिजे असेल तर जाऊन पाठीमाग पाहू शकता, बरेच व्हिडिओ अपलोड आहेत. ठीक आहे, तर असा होता आजचा व्हिडिओ. I hope तुम्हाला आवडला असेल, तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला असेल अशी मी आशा करते. चला भेटूया नवीन एका नवीन व्हिडिओसोबत, महत्त्वाच्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत मी लक्ष्मी तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून आभार मानते व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल. चला भेटू नवीन व्हिडिओसोबत. बाय.